नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. संपूर्ण भारतात एक मोठ्या प्रमाणाचं कलह सुरू झालेलं आहे, तो म्हणजे राहुल गांधीला ओपनली धमकी देण्यात आलेली आहे. धमकी पर्यंत ठीक आहे, परंतु धमकी अशा माणसाने दिली की दो दो तीन टर्ममध्ये तो विधायक होता आणि त्यांनी असंही बोलला की आम्ही ज्या पद्धतीने इंदिरा गांधीचा गेम केला त्या पद्धतीने तुमचा पण गेम करू. अत्यंत बेसावधपणे अशा पद्धतीचं वक्तव्य एका मोठ्या लीडरनी करणं हे अत्यंत बीजेपीला महागात पडणार आहे. कारण काँग्रेसच्या हातात तर ते मोठं मोठं शस्त्रच आलं. आतापर्यंत शिखाची हत्या काँग्रेसच्या डोक्यावरती त्यांनी फोडली, कारण काँग्रेसनी केलेलं पाप आहे अशा पद्धतीचं तिथे पूर्ण पंजाब हरियाणामध्ये तर वातावरण होतं शिखांच्या बाबतीमध्ये. परंतु आता जे सत्य पुढे आलं आणि त्याच्यावरनं जर त्यांनी सांगण्यात आलं की जो गेम आम्ही त्यांच्यासोबत केला, म्हणजे बीजेपीने जो गेम केला तो तुमच्यासोबत करू, याचा अर्थ तिथे पॉलिटिकली फार मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस होण्याची शक्यता दिसत आहे. कारण शिखांना आता कळलं की आपला खरा दुश्मन हा ब्राह्मणवाद आहे, आर एस एस आहे, बीजेपी आहे. अशा पद्धतीची ज्यावेळेस धारणा होईल तर निश्चितच त्याचा परिणाम होटिंगवरती होईल आणि त्याच्यावरती काँग्रेसच्याही लोकांनी त्याच्यावरती हमला केलेला आहे आणि निश्चितच त्याच्यावरती अशी धमकी देणं हे कायद्याच्या अंतर्गत गुन्हा आहे. पुन्हा आता आता काँग्रेस काय काय कोणत्या कोणत्या पवित्र घेणार आहे त्याच्यावरती आता सर्वांचं लक्ष आहे. राहुल गांधी आज विदेशातनं परत येत आहेत, त्यांनी जे वक्तव्य तिथे केलेले आहेत त्याच्यावरती घमासान सुरू आहे. त्यांच्या शब्दाचं तोडमोड करणं हे नेहमीच झालेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की माझ्या अर्थाचा अनर्थ करतील आणि इथे लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करतील. बीजेपीचं राज्यच त्याच्यावरती असते, त्यांची आयडिओलॉजीच त्याच्यावरती आहे की लोकांना इतकं डिमॉरल करा, थ्रेट करा आणि वाटेल त्या पद्धतीने आपली सत्ता मात्र कायम ठेवा, अशा पद्धतीची एक बाब गोष्ट आहे. दुसरं, जस्टिस चंद्रचूड यांच्या घरी गणपती बसलेला आहे आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचा आगमन. आता हे आगमन होतं, बोलावलेलं होतं की ते पर्सनली जाऊन आले की काय झालं, कारण चंद्रचूड हे दोन महिन्यानंतर ते रिटायर्ड होणार आहेत आणि त्यांच्यासमोर आता अत्यंत महत्वाचे काही जजमेंट्स आहेत आणि ते बीजेपीच्या विरुद्ध जाणार आहेत. आणि अशा ठिकाणी नरेंद्र मोदी स्वतः गेले की इन्व्हाइट केलं होतं. मला आता असं वाटतं की चंद्रचूड हे निश्चितच इन्व्हाइट करणार नाही, कारण ते माहिती आहे त्यांना काय पोझिशन आहे आणि माझ्या हातात काय आहे. पण निश्चितच मला असं वाटतंय की बीजेपीच्या किंवा आर एस एसच्या लोकांनी त्यांना सांगितलं असेल की तुम्हाला पर्सनली जावं लागेल की बा मी तुझ्याकडे पूजेला येतोय किंवा मी प्रसादाला येतो, आणि असं करून ते गेलं असेल आणि त्याच लोकांनी त्यांना व्हायरल करून मोठ्या प्रमाणामध्ये असा मतभेद निर्माण केलेला आहे की चंद्रचूड हे आर एस एसचे होते की का बीजेपीशी संबंधित आहे की अशा पद्धतीचं आहे. परंतु आता खरं ज्यावेळेस रिटायरमेंटच्या आधी ते कोणते कोणते जजमेंट देतात आणि कशावरती ते भाष्य करतात अशा पद्धतीचा तो व्हिडिओ आहे. सर्वच ठिकाणी तुम्हा सर्व लोकांना त्याच्यावरती अनेक व्हिडिओ अवेलेबल असल्यामुळे आम्ही त्याचा आता रिपीट करणार नाही.
नेहमीप्रमाणे बुद्धावरती अनेक ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने बुद्धा या सिरियलमध्ये जे कपट कारस्थान केलेलं आहे, देवदत्त त्याचा तो लहानपणापासून त्याचा द्वेष आणि हे करत करत आता भिक्षू संघामध्ये तो सामील झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये एका स्त्रीची हत्या करून त्या कुटीच्या बाहेर विहार त्याच्या जिथे सिद्धार्थ गौतमाचं वास्तव्य असते तिच्या मागे ते टाल गाडून ठेवतात आणि त्या गाडल्याच्या नंतर त्याच्यावरती पूर्ण गावामध्ये त्याच्या तशी हे असते. आज ज्या पद्धतीचं ते षडयंत्र होतं, हा त्या षडयंत्राला ज्या पद्धतीने देवदत्तांनी त्यांनी त्याच्यावरती हे दिलेलं आहे आणि त्याच्यावरचे होणारे परिणाम हे तुम्हाला क्लिपमध्ये मिळतील. बुद्धा या सिरियलमधनं ही छोटीशी क्लिप तुम्हाला प्रेझेंट करत आहोत. निश्चितच तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळेची धारणा आणि आजची परिस्थिती. मला तुमच्या मागे तुम्हाला हे जे दाखवण्याच्या मागचं एक अत्यंत महत्वाचं कारण एक असते की इतिहासामध्ये जे जे काही झालं होतं बुद्धाच्या काळात, कारण तुम्हाला माहिती आहे की अशोकाच्या काळापासून तर इंग्रजाच्या काळापर्यंत या देशाचा कोणताही इतिहास लिहिलेला नाही, म्हणजे ऑथेंटिसिटी कुठेच नाही आहे. फक्त अशोकाच्या ह्याच्यामधनं जे काही स्तंभ मिळतात, जे काही लिखाण मिळते तेवढं फक्त एक आहे. आणि बुद्धकालीन जे काही चायनामध्ये ते त्यांनी जे त्रिपिटकाच्या माध्यमातून लपलेले ते मात्र सर्व आणि श्रीलंकेच्या मध्ये जे काही आहे त्याच्यातनं आपला तुम्हाला सर्व इतिहास माहिती आहे. परंतु या दोन इतिहासाच्या पंचवीस हजाराच्या पंचवीस हजार वर्षाच्या पंचवीसशे दोन हजार पाचशे वर्षाचा इतिहास आहे, त्याच्याशी तुम्हाला कुठे ना कुठे लिंक करावं लागेल की ब्राह्मणवादी संघटना, ब्राह्मणवादी माइंड कसं कसं चालते आणि त्याचा आजच्या आजच्या परिस्थितीशी त्याचा कसा संबंध होत आहे. त्यांचा हा जेनेटिकली वर्षानुवर्ष चालत येणारा हा प्रोग्राम आहे. म्हणून आज आम्हाला ह्या क्लिप्स तुम्हाला दाखवाव्या लागतील आणि त्याच्यावरनं तुम्हाला तुमच्या मेंदूला चालना चालना देणं, त्यांना जास्तीत जास्त विचार करायला लावणं की त्यांचे कुठे कुठे कशा कशा पद्धतीने ते वार करत असतात, ही बाब आंबेडकरी समाजाने चांगल्या पद्धतीने समजून घेणं आजच्या ही काळाची गरज आहे. म्हणूनच हे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत असतो. बघूया बुद्धा या सिरियलमधनं हा छोटासा व्हिडिओ.
ये सैनिक हमारे साथ क्यों चल रहे हैं?
हमारी सुरक्षा के लिए वन में कई प्रकार के संकट आ सकते हैं।
हम जानते थे आप हमें कारावास से छुड़ाने अवश्य आएंगे, किंतु आपको आने में इतने दिन क्यों लग गए?
मुक्त तो मैं तुम्हें उसी दिन कर देता मानविका, पर क्या करता, बुद्ध को मगध से जैतवन लाने के लिए जितने दिन लगे उतने दिन तो रुकना ही था। पर अब बुद्ध जैतवन पहुंच चुके हैं। समय आ गया है कि तुम्हें भी वहां पहुंचा दिया जाए जहां तुम सदा सदा के लिए सुरक्षित रहोगे।
धन्यवाद।
जीवित रहकर तुम्हारा उपयोग हमारे लिए समाप्त हो चुका था मालविका, पर तुम्हारा शव हमारे बहुत काम आएगा। कभी कभी बड़े लोगों के लिए छोटे लोगों को बलिदान देना पड़ता है। बुद्धम शरणम।
सुबह से इतना शोर मचाया हुआ है, क्या इन पंछियों और श्वानों के कोलाहल से आपका ध्यान भंग नहीं हो रहा?
जो ध्यान कोलाहल से भंग हो जाए उसे ध्यान नहीं कहते।
क्षमा बुद्ध।
कुछ तो है जो इन पंछियों और सुहानों को संताप दे रहा है। जाकर देखो क्या है कुटिया के पीछे जो ये इतने उत्तेजित हो रहे हैं। हट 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 हट।
बुद्ध, लगता है बहुत गहरा षड्यंत्र रचा गया है। शव को देख के अनुमानित होता है कि सबसे पहले इसकी हत्या की गई थी और फिर उसे यहां ला के गाड़ा गया है।
परंतु ये षड्यंत्र किसके विरुद्ध रचा जा रहा है?
आप करुणा निधान है बुद्ध, परंतु इस संसार में ऐसे विषैले सर्प भी हैं जो करुणा का प्रत्युत्तर अपने विष भरे डंक से देते हैं। हो ना हो, ये सारा कृत्य आपको कलंकित करने के लिए रचा गया है। ये वही स्त्री है बुद्ध, जिसने मगध की भरी सभा में आप पर लांछन लगाने का पाप किया था।
जितना बड़ा पाप ना किया, उससे बड़ा दंड भोगा है इसने।
मैं स्त्री के हत्यारे को खोजकर आपके चरणों में ला फेंकूंगा।
आनंद, इसके अंतिम संस्कार की व्यवस्था की जाए।
बंधु दोमुख, कल प्रातः तक ये बात पूरे गांव में फैल जानी चाहिए।
DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा आढावा घेऊया. आज आम्ही प्रामुख्यानं ती न्यूज दिलेली आहे. तर राहुल गांधीचा सुद्धा आजीसारखाच गेम करू, भाजपाचे नेते तरविंदर सिंग मारवाह यांचं विधान अत्यंत, त्याच्यामुळेच मी आताच बोललेलं आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये असं बेजबाबदारीचं आणि अशा पद्धतीचं करणं म्हणजे इंदिरा गांधीच्या हत्येत सुद्धा आम्हीच होतो हे इंडिकेट करते. देशाला एक साथ मिळणार दहा वंदे भारत एक्सप्रेस, चांगली बाब आहे, श्रीमंत लोकांसाठी महत्वाची बाब आहे. आर्थिक मंदीनंतर श्रीलंकेत पहिल्या पहिलीच अध्यक्षीय निवडणूक आज झालेली आहे. श्रीलंकेमध्ये शिव शिवसेना पक्षाचे नाव आणि चिन्हाबाबत सुप्रीम कोर्टात घडामोडी मोठ्या प्रमाणामध्ये आज सुप्रीम कोर्टावरती त्याच्यावरती निकाल आहे. हरियाणा भाजप काँग्रेस समोर खडतर आव्हान आहे. सरसंघचालकाच्या त्या वक्तव्याला चंद्रपुरात जाहीर निषेध. तुम्हा सर्व लोकांना जे जे स्वयंसेवक संघाने हिंदवीच्या बाबतीमध्ये संस्थापक यांच्यावरती जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. चंद्रपूरमध्ये भाजपशी युतीच्या चर्चेमुळे अब्दुल्लाच्या अडचणीमध्ये भर, ते बीजेपीमध्ये एक हे करतायत, त्यांना बीजेपी सोबत युती करण्याच्या मूडमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांच्या अडचणी निश्चितच वाढ होईल. रायगड रोह्यातील साधना कंपनी स्फोट, एक रायगडची अलिबागच्या जवळची घटना आहे. एका कंपनीमध्ये स्फोट झाला, दोन कामगारांचा मृत्यू, चार जण जखमी झाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी येचुरी याचे निधन. त्यांचे नागपूरचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. कम्युनिस्ट पक्षाचा अत्यंत मोठा माणूस आज त्याचं निधन झालं. दोन दिवसापासून ते आजारी होते. वय त्याचं फारसं नव्हतं, बहात्तर वर्षाचं वय होतं, त्याच्यामुळे त्यांना काहीच झालेलं नाही. आणि त्याच्यावरती आज राहुल गांधी यांनी सांगितलं की माझा गाईड, माझा सर्व काही महत्वाचा माणूस माझ्यातनं निघून गेला. त्याच्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वतीनं फार मोठा त्यांना, काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. नागपूर विद्यापीठाने ऐनवेळी रद्द केले होते सीताराम येचुरी यांचे व्याख्यान. एक नागपूरची घटना आहे, त्याला आज आम्ही उजेड दिले, हे केलेलं आहे, उघाडा दिलेला आहे. आज पाच चार वरती बघूया. उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या नावानेही फसवणूक सुरू आहे. अनेक फ्रॉड होत आहेत, लोकांना फोन येत आहेत. आज मला पण फोन आला होता आणि काहीतरी भलतीच कडचे ते फोन असतात, त्याच्यामुळे हे सांगणं अवघड आहे. चळवळ उदरनिर्वाहाचे साधन बनू नये. भदंत नाथ दीपनकर नाथ दीपनकर अनेक लोक आता छोट्या मोठ्या पक्षांचे हात हातातले हे बनतात, त्यांच्याकडनं पैसे घेतात, छोट्या मोठ्या संघटना चालवतात, जेणेकरून आपले पाच पन्नास लोक जरी त्यांनी कमी करू शकले त्या अर्थानं आणि जेणेकरून बीजेपीला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य भदंत नाथ दीपनकर यांचे, की आमचे डायरेक्टर आहेत. बार्टी उभारणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्काइक पुणे इथे मोठ्या प्रमाणामध्ये त्याची तयारी सुरू आहे. भदंत चंद्रमणी बुद्ध विहार चंद्रमणी नगर येथे वर्षावास धम्म प्रवचन. आज बुद्ध विहार समन्वयातूनच समाज एक संघ होईल, जी बी पवार यांचं वक्तव्य. आज रामकृष्ण कॉलेजमध्ये शिक्षक दिवस साजरा झालेला आहे. राष्ट्रीय आरक्षण परिषद नागपूर इथे भरण्याचा विचार आहे. आमचे अनेक लोक जे काही उत्साही आहेत त्यांना वाटते की आपण त्याच्यावरती काहीतरी अभ्यास करावा आणि जे आता दोन तीन ज्या डिसिजनवरती क्रिमी लेअरचा आणि आरक्षणात आरक्षण याच्या बाबतीतल्या याच्यातही चर्चा होतील. बस कंत्राटी कामगारांना पगारवाढ झालीच नाही, आयुष्याचा आयुक्ताचा आयुक्ताला निवेदन. महादुला शहरातील ऐतिहासिक अरविंद विहिरीची साफसफाई केलेली आहे लोकांनी. अनेक चांगल्या संस्था आहेत ज्यांना असं वाटते की ह्या विहिरीच्या आजूबाजूचा परिसर अत्यंत घाणेरडा आहे, त्याच्या मग त्या लोकांनी काही रिपब्लिकन पार्टीच्या अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ता नानाजी डेंगरे यांच्यावरती एक चांगलासा लेख आज आम्ही दिलेला आहे की ते किती काय काय त्यांनी त्यांच्या हयातीत केलेले आहे त्याच्यावरती आले. चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा सर्व लोकांना अशी अपेक्षा आहे की असे काही तुमचे लेख असतील, कविता असतील, काहीतरी तुमच्या डोक्यात काही विचार आले असतील तर निश्चितच तुम्ही DAINIK BAHUJAN SAURABHला पाठवा, जेणेकरून बाकीच्या लोकांनाही तुमच्या विचाराबद्दल त्यांना कळू द्या की तुमच्या तुम्हाला काय काय वाटते या पर्टिक्युलर विषयाबद्दल.
आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे चारित्र्य शोभते संयमाने, सौंदर्य शोभते शिलाने. शिलाचं ज्याचं सर्वात चांगलं आहे, शिला जो पाय पालन करत असेल त्यालाच सौंदर्य शोभते. आज बघूया, आज आमचा अग्रलेख आहे राजकारणाला वैतागणे मान्य नसते. राजकारण हे रोजच असते आणि राजकारणाशिवाय तुम्हाला तुमचे कायदे, आजूबाजूच्या ज्या काही घडामोडी होत असतात ते कायद्याच्या अंतर्गतच असतात आणि त्याचा डायरेक्ट संबंध राजकारणाशी असतो. त्याच्यामुळे राजकारण सोडून मात्र तुम्हाला त्याच्यातनं दूर काही जाणं नाही. भारत, अमेरिका आणि संविधान याच्यावरती भूपेंद्र गणवीर यांचा हा सुंदरसा लेख. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारत, अमेरिका, ब्रिटन यांच्या संवि यांच्या जेवढ्या संघटना हे होत्या, कॉन्स्टिट्यूशन्स होत्या, जेवढ्या जेवढ्या संविधान होते त्यांचे सर्वांचा सखोल अभ्यास करून आपल्या देशाला पुढं कसं काय राहील त्याच्यावरती त्यांनी भाष्य करून आपल्या ह्याच्यामध्ये ते सर्वच्या सर्व नमूद केलेलं आहे. घराणेशाही, जातशाही, पुरोहितशाही आणि लोकशाही याच्यावरती एक सुंदरसा लेख बाबा बिडकर यांचा अत्यंत प्रभावी वक्तृत्व असणारे बाबा बिडकर यांचा सातत्यानं आम्हाला दैनिक बहुजन सौरभला लाभ होत असतो. शिवजयंतीचे श्रेय प्राध्यापक हरी नरके यांचा हा लेख मागचा. मी दानाची वस्तू नाही, तुमची मुलगी आहे. स्त्री स्वातंत्र्य मुक्ती संवाद संयोजक माधुरी गायधनी हिचा हा सातत्यानं चालत असतो लेख आणि प्राध्यापक सुधीर अग्रवाल यांचा हा लेख निश्चितच वाचनीय आहे. आज पान तीन वरती बघूया. शिक्षण हे पुरुषांसाठी जितके आवश्यक आहे तितकेच स्त्रियांसाठी आहे. परंतु तुम्हाला इतिहासात माहिती असेल की पेशवाईच्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षणाची बंदी होती आणि आज त्यांच्या स्त्रिया सर्वात जास्त शिक्षण घेताना दिसत आहे. त्याच्यासाठी महात्मा राष्ट्र राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्त्रियांनी त्यांनी आभार मानावे. मूल निवासी निवासींचे संघर्ष कथा, मूल निवासी या देशातले होते आणि त्यांच्या संघर्ष कथा लिहिणारा अनिरुद्ध कांबळे यांचा अत्यंत महत्वाचा आहे. तंगलान ही काय जमू कम्युनिटी होती ना कशा पद्धतीची ती वाढत गेली. हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणजे आहे तरी काय, अशा पद्धतीचा लेख ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांनी अनेक प्रश्न तुमच्या समोर उपस्थित केलेले आहे. लोकोत्सवाचे महत्व आणि परिवर्तनाची चळवळ याच्यावरती एक सुंदरसा लेख हेमंत कट्ट टाले हे सातत्यानं लिहित असतात. एक अत्यंत प्रभावी रायटर्स आहेत आमच्याकडे. गुरुजी याच्यावरती एक त्यावेळेचे गुरुजी म्हणजे कशा पद्धतीचा वेशभूषा होता, कसं शिक्षण होतं आणि आजचे गुरुजी म्हणजे कसे आहेत याच्यावरती पूर्णपणे तुलनात्मक हा लेख आहे. धर्म आणि संस्कृती, आपल्या याच्यामध्ये धर्म आणि धर्म आणि संस्कृतीच्या आधारावरती ज्या पद्धतीचा भेदभाव असतो, ज्या पद्धतीचे आणि ज्या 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 महापुरुषांनी त्याच्यावरती घनासामी टीका करून सर्व काही आपलं आयुष्य त्याच्यावरती हे केलेलं आहे, त्याच्यावरती आधारित एक लेख प्राध्यापक गोटे यांचा अत्यंत वाचनीय आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की ज्या ज्या कोणा लोकांना शक्य असेल तर त्यांनी जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा जेणेकरून आमची आठ नऊ दहा मिनिटाची ही क्लिप तुम्हाला सर्व संपूर्ण आपल्या देशातलं पॉलिटिकल बुद्धाचा सर्वच्या सर्व आणि वैचारिक लेवलवरती तुम्हाला खतपाणी देणारा हा युट्यूबचा आमचा व्हिडिओ आहे आणि सातत्याने आम्ही त्याच्यामध्ये कुठले ना कुठले बदल करण्याचा प्रयत्न करतो. बाकीचे व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध आहेत, तिथनं तुम्हाला मिळेल. परंतु आम्ही सर्व जे महत्त्वाचे जे व्हिडिओज आहेत त्यांना पाहून आम्ही आमच्या समाजासाठी काय देता येईल हा आमचा प्रयत्न असतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.